नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यांच्या पीक विम्याच्या तारखा ह्या फिक्स करण्यात आलेल्या आहेत, तर काही जिल्ह्यांना आद आणखीनही प्रतीक्षेची <clears throat> वाट पाहावं लागणार आहे. ते जिल्हे कुठले आहेत, त्याचप्रमाणे कुठल्या जिल्ह्यांना कंपनीमार्फत किती कोटींचा निधी हा देण्यात येणार आहे, अशा सविस्तर गोष्टींचा व्हिडिओमध्ये उल्लेख केला जाणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे आणखी काही देखील प्रश्न आहेत, ते देखील आपण या व्हिडिओच्या मार्फत सोडवण्याचा प्रयत्न करूया. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाईक. तर बघा मित्रांनो, परभणी, हिंगोली आणि नांदेडकरिता महत्त्वाच्या डेट्स ह्या टेंटेटिव्हली काढण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच बघा, सर्वात अगोदर परभणी व हिंगोलीला येत्या दोन ते तीन दिवसात वाटपाला ही सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे ते लगेचच नांदेडला देखील, म्हणजे येत्या दहा तारखेच्या आत या तिन्ही जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात होण्याचे संकेत हे समोर आलेले आहेत. त्याचप्रमाणे काही जिल्हे हे यवतमाळ, धाराशिव ह्या जिल्ह्यांकरिता एक अपडेट समोर निघून आलेले आहे. त्यामध्येच त्यांना हा देखील प्रश्न आहे की बघा, ह्या तीन जिल्ह्यांना महत्त्वाचे हिंगोली, परभणी व नांदेडला निधी बघा किती व कंपनी कोणती आहे. बघा, नांदेडकरता आठशे बारा कोटी आहे, हिंगोलीकरता चारशे एकोणी एकोणीस कोटी व परभणीकरिता एक सेकंड, परभणीची देखील किंमत ह्या लिस्टमध्ये नाही आहे, पुढच्या लिस्टमध्ये आहे, ती देखील दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करेल. तर हे आहेत तीन जिल्हे, ह्यांना उद्या ते दोन ते तीन दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होऊ शकते असे संकेत समोर निघून आलेले आहे. तर तुमच्यासाठी बघा कंपनी देखील निर्धारित झालेली आहे. तर बघा, कंपनीमध्ये <coughs> पाहायला गेलं तर प्रामुख्याने नांदेडकरिता आठशे बारा कोटीचं वाटप होणारच आहे व उर्वरित ज्या कंपन्या दि समोर निर्धारित करून दिलेल्या आहेत ह्या करप कंपन्यांमार्फत तुम्हाला रकमेचा तपशील हा मिळणार आहे. तर या गोष्टीची तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. तर चला, नांदेडसाठी United Insurance Private Limited company कार्यरत आहे. त्यानंतर हिंगोलीकरिता H D F C Ergo General Limited आणि परभणीकरिता I C I C I Liberty General Insurance Company Limited ह्या तीन कंपन्या ह्या तीन जिल्ह्यांसाठी कार्यरत आहेत. तर ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. ह्यामध्येच सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता काही जणांना हा प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी व बाकी दुसरी जी योजना कार्यरत आहे पी एम किसान योजना, ह्याचा चार हजाराचा हप्ता देखील पडेल का? त्यांना वेळ आहे ती पंधरा डिसेंबरच्या नंतर मिळू शकतं. तर ह्या गोष्टी होत्या महत्त्वाच्या ह्या दोन जिल्ह्यांसंदर्भात अपडेट. ह्यानंतर जर महत्त्वाची अपडेट जर काही आली बाकी जिल्ह्यांची, ती देखील तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेल. पण त्याप्रमाणे जर परभणीचा ह्या दोन ते तीन दिवसात झाला नाही तर काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांना महत्त्वाचा पडलेला आहे. तर तुमच्यासाठी देखील एक अपडेट म्हणजे काही जणांच्या के वाय सी देखील अपडेट नसतील, ती चालू झाले ती तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण के वाय सी केली नसेल तर तुमचा विमा तुम्हाला मिळणार नाही. या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. तर चला मग भेटूया अशीच माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक देखील केला असेल अशी अपेक्षा करतो. तोपर्यंत धन्यवाद.